सोबतच्या आकृतीत किती कोन आहेत? ही दिलेली आकृती आहे. या आकृतीमधील कोन काढण्यासाठी आपण सरळ सरळ ह्याला नंबरिंग करायची. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा असे नंबरिंग केल्याच्या नंतर या सर्वांची फक्त बेरीज करायची आपल्याला. एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक पाच आणि अधिक सहा. बस. व तीन आणि तीन सहा आणि चार दहा, पंधरा आणि सहा एकवीस. अशा आकृतीमध्ये नंबरिंग केल्याच्या नंतर त्यांची बेरीज केली. असे एकूण एकवीस कोन आहेत.